आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. श्रीगोंद्यामध्ये गुटखा तस्करीवर विशेष पथकानं कारवाई केली आहे. यात अकरा लाखांच्या मुद्देमालासह तीन आरोपींना ताब्यात घेतलं गेलंय. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घोडेगाव रोडवरील इनामदार वस्तीजवळ विशेष पोलीस पथकानं मोठी कारवाई करत गुटख्याची तस्करी करणारा टेम्पो पकडलाय. या टेम्पोतून आर एम डी पान मसाला, आर एम डी सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला आणि विमल सुगंधी तंबाखू असा प्रतिबंधित गुटख्याचा साठा आढळून आला आहे. विशेष पथकानं पुढील तपासाची चक्र वेगानं फिरवत संबंधित आरोपीच्या निवासस्थानीही छापा टाकला. त्या ठिकाणी देखील गुटख्याचा मोठा साठा सापडलाय. या संपूर्ण कारवाईत पंचावन्न हजार सहाशे रुपयांचा गुटखा आणि तस्करीसाठी वापरलं जाणारं चारचाकी वाहन असा एकूण अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. या प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यातील रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. प्राथमिक चौकशीत तो गुटख्याची तस्करी करत असल्याचं स्पष्ट झालंय.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत गुटखावर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ आर एम डी पान मसाला, आर एम डी सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही पकडलेला आहे. तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखा माल तसेच त्याच्या घरी काही गुटखा माल आम्हाला आढळून आला. आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला पाच लाख पंचावन्न हजार सहाशे रुपयाचा गुटखा माल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे. आमचं पथक त्याचा शोध घेत आहे. अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटख्यावरती आणि गुटख्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.
तर ही कारवाई परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं केली आहे आणि घटनेचा पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करतायत. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.